गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. नृसिंहवाडी येथील जुन्या पुलावर रात्री दीड वाजण्याच्या सुमारास मगरीचा मुक्त संचाराने नृसिंहवाडी व औरवाड परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की नृसिंहवाडी औरवाड दरम्यान असणाऱ्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास अंदाजे बारा फूट मगरीचा पुलावरून मुक्त संचार असताना स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. दोन दिवसांपूर्वी जिल्ह्यात पावसाने जोर वाढल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नृसिंहवाडी औरवाड जुन्या पुलावर पाणी आलं होतं. दरम्यान पावसाने उघडीप दिल्याने पाणी पातळी थोडी कमी झाली. त्यामुळे नदीपात्रातील मगर पुलावर आल्याने या लहान पुलावरून ये जा करणाऱ्या व रात्री कामावरून घरी जात असताना मगर पुलावरून मुक्त संचार करताना दिसली. याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्सला देण्यात आली. वजीर रेस्क्यू फोर्सने व्हिडिओ चित्रित करून वनविभाग मगर असल्याची माहिती दिली. मगर आल्याने स्थानिक नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन औरवाड व नृसिंहवाडी ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी केलं.